मंदिर फार पुरातन मंदिर आहे. हे मंदिर आहे हेमाडपंथी म्हणतात या मंदिर आहे, म्हणजे निरा दगडाचंच आहे, पूर्ण दगडाचं बांधलेलं आहे, जुन्या काळातलं बा. तर हे जी गोष्ट आहे ना, हे ह्या समोरचा जो नंदी आहे औरंगजेबाचा 1600 वर्षाचा काळ होता, 1600 सालची गोष्ट आहे. ते त्यावेळेस औरंगजेबाचे लोक हे हिंदूचे मंदिरं उद्ध्वस्त करत, तर मग इथं आले होते. इथं आले तर मग औरंगजेब आला होता स्वतः, त्याने हे मंदिर उद्ध्वस्त करायसाठी गेलं. तर मग इथला जो मूळ पुरुष निंबाजी महाराज होता, तो म्हणे, तो होता भक्त, तो म्हणे बा आमचं मंदिर उद्ध्वस्त का करतात? तो म्हणे नाही बोले. मग म्हणे तुमच्या मंदिरात साक्षात्कार का आहे असा? तो म्हणे हे नंदी आहेत ना, हा मग या नंदीने म्हणे आम्ही कडब्याची पेंडी टाकतो, ती त्यांना खाव म्हणे संडास पोता कर, त्यावेळेस समजू की हे साक्षात्कार आहे म्हणून या मंदिरात. तर त्या आपण महालक्ष्मीला कसं जीव घालतो असं झाकझूक केलं, कडब्याची पेंडी टाकली इथं, या नंदीनं ती पेंडी खाल्ली आणि शेणाचा पोटा संडास केला. मग ते बाहेर बसले ते अर्धा तास. अर्धा तास बसल्यानंतर त्यानं पाहिलं, मग औरंगजेबानं म्हणे आहे साक्षात्कार. मग तिथे मग ती बाहेर गेले, बाहेर घेऊन मग त्या समोरच्या मागची भिंत आहे ना ते तिथं अशा मस्जिदच्या कशा मिनार असतात दोन, त्या मिनारा लावल्या, त्याला लावले ते शान. मग ते मुसलमान लोक येत तिथं नमाज पडत. आम्ही लोक त्यावेळेस खेळत जायचं काढून टाकल्या. नंतर मग हिंदूचंही झालं. मग त्याला वाटतं साक्षात्कार गडा म्हणून तो जो दगड आहे की नाही तिथं जाऊन त्याने सलामी ठोकली त्या काळात औरंगजेबाने, म्हणजे नमस्कार केला.
औरंगजेबाने.
तो हात वगैरे आहे तिथे, लढाईचं चिन्ह वगैरे आहे तिथं, साक्षात देव आहे की हाय बा साक्षात्कार.
ते साक्षात देव आहे. कुठून कुठून येतात इथं लोक?
बापर फार लांब पुरे अकोला जिल्ह्यात प्रसिद्ध मंदिर आहे ना. इथं किती विषारी साप चावला तर माणूस मरत नाही, इथं डॉक्टर वगैरे चालत नाही. इथं तो निंबाचं झाड आहे की त्याचा पाला पाजाचा आणि हर बोला माझ्या मनाचं, दुसऱ्या देवाचं नाव घेता येत नाही, तो माणूस मरत नाही. अजूनही एक केस नाही झाली. आता मला 84 लागलं ना, मला सर्व माहीत सांगितलं. असं साक्षात्कार अकोला जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
कोणते कोणते उत्सव होतात इथं?
इथं बा शिवरात्रीले जसं आपले कसे सोयरीक संबंध होता, शिवरात्रीले इथं संबंध होते महादेव पार्वतीचा. एका इकडून पार्वतीचे लोक असतात, एका इकडून महादेवाचे लोक असतात. मग आपला संबंध कसा सुटते असे ते एकामेका ते म्हणतात पार्वती हे लागी ते.
लग्न होते.
हां नाही, लग्न नाही होत. लग्न त्या दिवशी संबंध होते महादेव पार्वतीचा शिवरात्रीले.
हा.
संध्याकाळी होबास वगैरे होते, चहा पाणी होते, बोलणी होती, नवरीले लागी नवरदेवाचे लागी ते सर्व. मग लग्न चैत्र शुद्ध अष्टमीला लग्न असतात त्याचे, चैत्र महिन्यात.
बरं, नंदी प्रत्येक ठिकाणी एकच असते, या ठिकाणी 5 नंदी 4 नंदी काय?
हे लोकांनी नवसानं बसवले.
नवसाचे आहे.
हो, काही काही लोकांना बा असं करीन मी माझ्या तुले नोंद देऊ. आज रोजही कोणाचा पाय वगैरे दुखला काही झालं तर पाय वाहतात.